अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, jalgaon में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859।
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, jalgaon.
केलेल्या कामांचे पैसे 100% निधी, 100% निधी.
शासनाची कामं करताना शासनाकडून तुटपुंज्या स्वरूपाचा निधी दिला जातो. त्यामुळे कामं करताना कंत्राटदारांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असून 100% निधी मिळावा या मागणीसाठी आज जळगाव येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालय परिसरात जिल्ह्यातील कंत्राटदारांच्या वतीने लाक्षणिक उपोषण करण्यात आले. जिल्ह्यात एकूण 150 कंत्राटदार असून त्यांच्या वतीने केलेल्या कामांचे तब्बल 850 कोटी रुपयाची बिलही शासनाकडे थकीत आहेत. अनेक ठेकेदारांनी बँकेकडून कर्ज घेतले असून आर्थिक संकटात सापडले आहेत. वेळेत निधी मिळाला नाही तर आगामी काळात सुरू असलेली शासनाची सर्व कामे बंद केली जातील असा इशारा लाक्षणिक उपोषण वतीने देण्यात आला. सदर आंदोलन संघटनेचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर राहुल सोनवणे यांच्या नेतृत्वात करण्यात आले.
आज आम्ही सर्व जळगाव जिल्ह्याचे ठेकेदार या ठिकाणी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आणि आंदोलनासाठी इथे बसलेलो आहोत. निमित्त असे आहे की प्रत्येक वेळेला एक सरकारचं धोरण आम्ही बघत आहोत. गेले 2 ते 3 वर्षापासून सरकारचं असं धोरण आहे की ठेकेदारांकडनं कामं तर भरपूर प्रमाणात करून घेतली जात आहेत. आज आपण पाहिलं असेल दरवर्षी कमीत कमी 1000 कोटीची कामं, एकट्या जळगाव जिल्ह्याचा विषय करतो आहे मी, 1000 कोटीची कामं जवळपास ही मंजूर केली जातात. पण ज्यावेळेला निधी मागितला जातो, आमच्या ठेकेदारांकडनं निधीची मागणी केली जाते, त्यावेळेला मात्र कोणीही ती गोष्ट कानावर घेत नाही आणि हा निधी मग 10 ते 15% आम्हाला अशा तुटपुंज्या स्वरूपात देण्यात येतो. असं बोलायला नको, पण एखाद्या आपण गरजू माणसाला ज्याप्रमाणे पैसे देतो त्याप्रमाणे हा निधी सरकारकडनं आम्हाला मिळत असतो. हा एक प्रकारे आमच्या ठेकेदारांचाही अपमान आहे. आम्ही जर 100 रुपयाचं काम आपलं करत आहोत, आपल्या विकास कामात आम्ही जर स्वतःला झोकून देऊन आपली कामं करत आहोत, यासाठी आम्ही विविध बँकांकडनं अर्थसहाय्य घेतो, आम्ही विविध प्रकारचे लोन घेतो, कर्ज घेतो, मशिनरी घेतो आणि त्याचे हप्ते भरतो. अशी परिस्थिती असताना मग हे एक सरकारचं दायित्व आहे की हे जे ठेकेदार आपल्यावर अवलंबून आहेत, हे आमच्यावर जे हजारो लाखो मजुरांचे कुटुंब अवलंबून आहेत, डिझेल पंपवाले आहेत, मटेरियलवाले आहेत, असे बरेचसे घटक आहेत की जे आमच्यावर अवलंबून आहेत. मग यांचं पेमेंट करण्यासाठी आम्हालासुद्धा पेमेंटची आवश्यकता असते. मग हा प्रश्न सरकार का नाही समजून घेत? या सगळ्या गोष्टींचा जाब विचारण्यासाठी आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे. आणि एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात येते, आता दुसऱ्या तिसऱ्या वेळेला आपण बघत आहात, आपण आमची मुलाखत घेतात, प्रत्येक वेळेला असं आहे की जोपर्यंत ठेकेदार आंदोलन करत नाही, संघर्ष करत नाही, तोपर्यंत त्याला निधी दिला जात नाही. तर असा भेदभाव का होतो? ज्याप्रमाणे शेतकऱ्यांचे हाल होत आहेत त्याचप्रमाणे आता आमच्या ठेकेदारांचे सुद्धा हाल व्हायला लागले आहेत. कारण आम्ही ठेकेदार हे सर्वस्वी शासनावर अवलंबून आहेत. जर आम्हाला 100 रुपयाचं काम करून 10 आणि 15 रुपये ते सुद्धा 3-3 महिन्यानंतर मिळाले तर आम्ही पुढील कामं कशी करायची? विकास कामात हातभार कसा लावायचा? जर कामं बंद पडली तर जनतेचा रोष होईल, स्थानिक आमदार साहेबांना इतर लोकांना त्रास होईल, जनतेलासुद्धा त्याची झळ सोसावी लागेल. त्याच्याकरता आम्ही वारंवार सरकारला विनंती करत आहोत की आम्हाला भरघोस निधी द्या, आमचा संपूर्ण निधी, आमची संपूर्ण देयकं जी आहेत ती तुम्ही नील करा, जेणेकरून आम्ही जोमाने नवीन कामं करू शकू.
यावेळी प्रमोद नेमाडे, विकास महाजन, संजय पाटील, मिलिंद अग्रवाल, विनय बडे, प्रदीप पाटील, योगेश पाटील, उज्ज्वल बोरसे, सुरेश डोंगरे, शेखर तायडे, श्रीराम चौधरी, अमोल महाजन, शरद पाटील, LH Patil, LV Kasat, Sunil Patil, Tushar Mahajan, Amol Kasat, Sudhakar Koli आदींनी आंदोलनात सहभाग घेतला. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.